नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, मनाचे सर्व विकार दूर करून मुक्तिधामाकडे नेणारा राजमार्ग म्हणजेच श्री गुरुचरित्र ग्रंथ होय. आज आपण या पवित्र ग्रंथाच्या अठराव्या अध्यायापर्यंत येऊन पोचलो आहोत. तरी अजूनही तुम्ही या अध्यायांचं श्रवण केलं नसेल तर आजपासून नक्की सुरुवात करा आणि गुरुसेवेमध्ये रुजू व्हा. शुद्ध पवित्र मनाने या ग्रंथाचे वाचन श्रवण केल्यास आपणास अनेक आश्चर्यकारक परिणाम पाहावयास मिळतात. ह्या अध्यायांचा अखंडपणे लाभ घेण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनलवर अपलोड होणारे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. सादर आहे श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील अध्याय अठरावा. अमरपूर महात्म्य, ब्राह्मणाचे दारिद्र्य गेले. नामधारक सिद्धमुनींचा जय जयकार करीत म्हणाला, अहो गुरु, तुम्ही खरोखरच संसार सागर तारक आहात. श्री गुरु चरित्रामृताने तुम्ही माझे कान तृप्त केले आहेत. परंतु तुमच्या मुखातून श्री गुरुचरित्र कथामृत कितीही श्रवण केले तरीही ते अधिकाधिक ऐकण्याची मला इच्छा आहे, म्हणून मला आणखीन सांगा. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धमुनींना आनंद झाला. ते म्हणाले, नामधारका, तुझी श्री गुरुचरणी असलेली भक्ती पाहून मला आनंद होत आहे. आज तुझ्यामुळे मला संपूर्ण श्री गुरुचरित्र आठवले आहे. मी तुला भिल्लवडी स्थान महात्म्य सांगितले आहे. आता पुढील चरित्र एकाग्र चित्ताने ऐक. भिल्लवडी क्षेत्री काही काळ वास्तव्य केल्यानंतर श्री गुरु नरसिंह सरस्वती कृष्णा नदीच्या काठाकाठाने परिभ्रमण करीत कृष्णा वरुणा संगमावर आले. त्या स्थानाला दक्षिण काशी असे म्हणतात. तेथून पुढे ते कृष्णा पंचगंगा संगमावर आले. तेथे भक्तजनांवर अनुग्रह करण्यासाठी बारा वर्षे वास्तव्य केले. ते स्थान अत्यंत पवित्र असून त्याचे महात्म्य काशी प्रयाग समान आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कोंबी व सरस्वती ह्या प्रख्यात पाच नद्या व कृष्णा या नद्यांचा संगम तेथे आहे. या संगमात स्नान केले असता महापातकांचा नाश होतो. या क्षेत्राचे महात्म्य कुरव क्षेत्रापेक्षा अधिक आहे. तेथे स्नान केल्याने सहा प्रकारच्या महापातकांचा नाश होतो. प्रयागात माघ स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते त्याच्या शतपट पुण्य या संगमावर एकदा स्नान केल्याने प्राप्त होते. येथे अमरेश्वराचे प्रसिद्ध मंदिर असून त्याच्या दर्शनाने अमरत्व प्राप्त होते. येथे पवित्र असे औदुंबर वृक्ष असून तेथे चौसष्ट योगिनी नित्य स्नान करतात. येथील संगमात अगणित तीर्थे आहेत. त्यात शुल्कतीर्थ, काम्यतीर्थ, वरदतीर्थ, प्रयागतीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ, कोटीतीर्थ ही विशेष प्रसिद्ध आहेत. ह्या तीर्थांत स्नान केले असता ब्रह्महत्यादी सर्व पातकांचा नाश होतो, अगणित पुण्याची प्राप्ती होते. ह्याच कृष्णा पंचगंगा संगमावर श्री नरसिंह सरस्वती काही काळ गुप्त रूपाने राहिले. त्यानंतर त्यांचे महात्म्य सगळीकडे प्रकट झाले.
त्याविषयी मी तुला एक कथा सांगतो, ती ऐक. याच कृष्णा पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे एक गाव आहे. श्री नरसिंह सरस्वती दररोज दुपारी भिक्षेसाठी तेथे जात असत. ह्या अमरपुरात एक विद्याभ्यासी दरिद्री ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी अत्यंत सुशील, धर्मपारायण आणि श्रेष्ठ पतिव्रता होती. हा ब्राह्मण गावात कोरडी भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करीत असे. जे काही मिळेल त्यात तो आनंदाने राहत असे. आहे त्या परिस्थितीत तो दारी आलेल्या अतिथीची पूजा करीत असे. त्याची पत्नी सुद्धा दारी आलेल्या अतिथीला मोकळ्या हाताने परत पाठवीत नसे. कोरडे भिक्षान्न, अतिथी सेवा व ईश्वराचे भजन पूजन यात तो ब्राह्मण आपल्या पत्नीसह सुखात होता. एकदा काय झाले, श्री नरसिंह सरस्वती त्या ब्राह्मणाच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंना घरात नेले, त्यांची भक्तिभावाने पूजा केली व त्यांना घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचे भोजन दिले. परमेश्वर भावभक्तीचा भुकेला असतो. त्याला भावभक्तीने पत्र, पुष्प, फळ, तीर्थ यांतले काहीही अर्पण केले तरी तो आनंदाने स्वीकारतो. त्या ब्राह्मणाने दिलेल्या घेवड्याच्या शेंगाच्या भाजीने श्री गुरु प्रसन्न झाले व तुझे दारिद्र्य गेले असा त्यांनी त्या ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. संगमाकडे जाताना त्यांनी त्या ब्राह्मणाच्या दारातील घेवड्याचा वेल उपटून टाकला. श्री गुरूंनी घेवड्याचा वेल उपटून टाकलेला पाहून त्या ब्राह्मणाच्या पत्नीला अतिशय वाईट वाटले. ती शोक करून आपल्या नशिबाला दोष देऊ लागली. ती म्हणाली, अहो काय आमचे दुर्दैव, आम्ही काय त्रास दिला म्हणून त्यांनी आमचे अन्न तोडले, असे म्हणून ती श्री गुरूंना दोष देऊ लागली. त्या ज्ञानी ब्राह्मणाला आपल्या पत्नीचे बोलणे मुळीच आवडले नाही. तो तिला रागावून म्हणाला, तू श्रीगुरूंना वाईट बोलू नकोस. सर्व विश्व त्या परमेश्वराच्या अधीन आहे. सर्व काही आपल्या प्रारब्धानुसारच घडत असते. त्या परमेश्वराने अगोदर अन्न पाण्याची व्यवस्था केली व मग चौऱ्याऐंशी लक्ष सृष्टी निर्माण केली. आपण पूर्वजन्मी काही पाप पुण्य केले असेल, त्याचे फळ या जन्मी भोगावेच लागेल. जे पेरावे तेच उगवते. त्यासाठी इतरांना दोष देणे योग्य नाही. त्या यतीश्वरांनी जाताना आशीर्वाद दिला आहे, त्यावर विश्वास ठेव. श्रीगुरूंनी घेवड्याचा वेल उपटून टाकला होता. आता सगळाच मुळासकट उपटून टाकावा म्हणून त्या ब्राह्मणाने कुदळ घेतली व घेवड्याचे मूळ उकरून काढायला सुरुवात केली. आणि काय आश्चर्य, त्या वेलीचे मूळ उकरताना त्या ब्राह्मणाला जमिनीत धनाचा हंडा सापडला. ही तर त्या श्रीगुरूंची कृपा. श्रीगुरू आमच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी दिलेला आशीर्वाद खरा ठरला. ते सामान्य मनुष्य नाहीत, यतिवेश धारण केलेले ईश्वरी अवतार आहेत. त्यांनी आमचे दैन्य दारिद्र्य नाहीसे केले, असे म्हणून त्यांनी श्रीगुरूंचा जय जयकार केला. मग तो ब्राह्मण आपल्या पत्नीसह संगमावर गेला. दोघांनी श्रीगुरूंच्या चरणी मस्तक ठेवून त्यांची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली. त्यांनी घडलेला सर्व प्रकार श्रीगुरूंना सांगितला. श्रीगुरू त्यांना म्हणाले, जे घडले ते कुणालाही सांगू नका. जर कुठे बोललात तर आलेली लक्ष्मी निघून जाईल. तुम्हाला सर्व सुखे लाभतील. तुमच्या वंशात लक्ष्मी कायम राहील. तुमचे कल्याण होईल. श्रीगुरूंचा हा आशीर्वाद ऐकून त्या ब्राह्मण पतीपत्नीला अतिशय आनंद झाला. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्री नरसिंह सरस्वतींचे महात्म्य असे आहे, म्हणून त्यांना शरण जावे, त्यांची भक्तिभावाने पूजा करावी, त्यामुळे आपले इहलोकी कल्याण होईल. तर मित्रमैत्रिणींनो, श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील अध्याय अठरावा येथे पूर्ण होत आहे. या अध्यायाच्या श्रवणाने पठणाने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. या ब्राह्मणाप्रमाणेच तुम्हा आम्हावर श्रीगुरूंची कृपा व्हावी यासाठी Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवरील यापूर्वीच्या सतरा अध्यायांचाही अवश्य लाभ घ्या. पुन्हा भेटूया श्री गुरुचरित्राच्या एकोणीसाव्या अध्यायासह. श्री gurudev datta.